क्रिडाई कोल्हापूर यांच्या वतीनं येत्या तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान कोल्हापूरच्या महासैनिक दरबार हॉलमध्ये भव्य बांधकाम आणि वास्तुविषयक तेराव्या दालन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन तीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती क्रिडाई कोल्हापूरचे पवन जामदार यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी क्रिडाई कोल्हापूरचे केतन शहा, शैलेंद्र अलमण, सागर नालंग, सिंधुदुर्गचे क्रिडाई अध्यक्ष गजानन कांदळगावकर, अभिजित जैतापकर, अभय वालावलकर उपस्थित होते.
बांधकाम व्यावसायिकांचं प्रदर्शन आहे दालन, हे आमचं तेरावं दालन आहे आता सध्या. आतापर्यंत बारा दालनांचे यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातलं हे एक भव्य वास्तू प्रदर्शन असते. यावेळेला त्यात साधारण एकशे सत्तरच्या आसपास स्टॉल आहेत आणि बांधकाम व्यावसायिकांचे शंभर स्टॉल बांधकाम व्यावसायिकांचे आहेत आणि सत्तर स्टॉल आम्हाला लागणाऱ्या ज्या त्या अनुषंगानं जे बांधकाम व्यवसायासाठी लागणारे जे साहित्य आहे त्या साहित्याचे सत्तर स्टॉल आहेत. <clears throat> तीस एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी असा चार दिवसांचा हा आपल्या प्रदर्शनाचा कालावधी आहे. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहील. महासैनिक दरबार लॉन म्हणून कोल्हापुरात आपल्या इथं आहे लाईन बाजारला, तिथं हे असेल. आणि त्यात चार दिवसांची रूपरेषा अशी आहे. पहिला तीस तारखेला सकाळी अकरा वाजता माननीय नामदार पालकमंत्री साहेब प्रकाश आबिटकर साहेब, कोल्हापूरचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या हस्ते उद्घाटन असेल. तसंच त्यावेळेला आमचे कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज, आरोग्यमंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री राजेश क्षीरसागर साहेब, खासदार धनंजय महाडिक साहेब, आमदार अमल महाडिक साहेब, आमदार चंद्रकांत नरके साहेब, आमदार सतेज पाटील साहेब, माजी खासदार संजय मंडलिक साहेब, त्यानंतर श्री प्रफुल्ल तावरे आमचे क्रीडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत बारामतीचे, ते असतील आणि आमचे उपाध्यक्ष क्रीडाई महाराष्ट्राचे विद्यानंद बेडेकर साहेब हे देखील तिथे उपस्थित असतील. तर तीस तारखेला हा आमचा सकाळी उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर प्रदर्शन चालू राहील. एकतीस तारखेला आपण एक टेक्निकल सेमिनार घेतला आहे दुपारी साडेचार वाजता, innovation solution for modern day complex structures यावर professor M G Gadge, B civil M Tech Mumbai यांचा तो टेक्निकल सेमिनार असेल. तर जवळपासचे सगळे कॉलेजेसचे विद्यार्थी यांच्यासाठी किंवा टेक्निकली जे आपल्या फील्डशी रिलेटेड, बांधकाम व्यवसायाशी रिलेटेड माणसं आहेत त्यांच्यासाठी तो एक महत्त्वाचा हे ठरणार आहे. त्यावेळेला इंजिनियर तुषार बुड, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर, तसेच इंजिनियर प्रशांत हडकर चेअरमन Association of Indian Social Society Structural इंजिनियर्सचे ते अध्यक्ष आहेत. इंजिनियर रमेश मस्कर शहर अभियंता आहेत कोल्हापूर महानगरपालिकेचे, हे त्यावेळेला उपस्थित असतील. त्यानंतर रविवारी दिनांक एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजता माननीय अच्युत गोडबोले सर, केमिकल इंजिनियर आहेत ते, त्यांचे ए आय आणि चेंजिंग वर्ल्ड या विषयावर टेक्निकल सेमिनार असणार आहे. ते एक सुप्रसिद्ध वक्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे मनात वगैरे असे दोन पुस्तकं पण खूप प्रसिद्ध चांगल्या रीतीने झालेले आहेत. त्या ते संवाद साधणार आहेत. आणि दोन फेब्रुवारी त्याबरोबरच त्या दिवशी सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे या देखील आमच्या दालनच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करतायत, त्यांची उपस्थिती त्या दिवशी असेल. दोन तारखेला संध्याकाळी सहा वाजता आमचे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी साहेब माननीय श्री अमोल येडगे साहेब यांच्या शुभ हस्ते, तसेच कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासक माननीय के मंजुलक्ष्मी मॅडम आणि जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन सर आणि कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता आहे यांच्या उपस्थितीत हा सांगता समारंभ होणार आहे. असा चार दिवसांचा आपला हा भरीव कार्यक्रम असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, कोल्हापूर ही आता फास्ट ग्रोविंग सिटी आहे. तर सर्किट बेंचचा जर आपण विचार केला तर पाच जिल्ह्यांचे बरेच न्यायव्यवस्थेशी निगडीत जे काय प्रश्न असतील ते आता कोल्हापूरच्या ठिकाणी आपले सुटणार आहेत, म्हणजे आहेत चालू चालू झालेले आहेत सुटायला. मुंबईला आधी जे आपल्याला हायकोर्टला जावं लागत होतं त्याऐवजी आता बेंच इथं आल्यामुळं त्याचा फायदा आपल्या सर्व पक्षकारांना होत आहे. तर माझे आपल्या कोल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांध जे कोण वकील बांधव असतील त्यांना देखील माझी विनंती आहे की त्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेऊन काही त्यांना तिथं संधी काही हे करायची असेल तर ते घेऊ शकतात. तसेच रत्नागिरी हायवे आता होऊ घातलेला आहे, म्हणजे पूर्ण झालेला आहे कोल्हापूरपर्यंत, बास्केट ब्रिज, त्यानंतर म्हणजे आमचं ह्याचं I T park, या बऱ्याच गोष्टी कोल्हापुरात आता इमर्जिंग होत आहेत. तर त्या अनुषंगानं कोल्हापूरची डेव्हलपमेंट अतिशय चांगली आहे. तर माझं असं आव्हान राहील इथल्या नागरिकांना आपल्यामार्फत की त्यांनी ह्या आमच्या बांधकाम व्यवसाय प्रदर्शनाचा त्यात लाभ घ्यावा की जेणेकरून त्यांना कोल्हापूरची बदललेली स्कायलाईन तिथं बघायला मिळेल, किती प्रोजेक्ट चालू आहेत, कशा पद्धतीनं चालू आहेत, प्रत्येकाच्या अम्युनिटीज काय आहेत, रेट काय आहेत, या सगळ्या गोष्टींचं त्यांना तिथं हे मिळून जाईल. दुसरं, आम्ही एक तिथं संधीही ठेवली आहे की जे कोण तिथं ऑन the spot booking करतील त्यांच्यासाठी लकी ड्रॉ काढण्याचा आम्ही हे केलेला आहे आणि त्या लकी ड्रॉमधून चांगल्या रीतीचे बक्षिसच देखील आहेत. दुसरं, बँक्स देखील तिथं उपस्थित असणार आहेत. एक पंधरा एक बँक फायनान्स तिथं उपस्थित आहेत की ज्या तुम्हाला ऑन the spot loan किती मिळते, किती मिळू शकते, हप्ता किती असेल आणि काय, आणि सगळे प्रोजेक्ट त्यांना ॲफिलिएटेड असतील शक्यतो. त्यामुळं तुमचे डॉक्युमेंट स्क्रुटिनी झाले की तुम्हाला लोनला देखील त्यांची सहायता खूप चांगल्या रीतीने होऊ शकते. ह्या दालन प्रदर्शनामध्ये हे जे सगळे बिल्डर्स किंवा म्हणजे बांधकाम व्यावसायिक जे काय तिथं भाग घेत आहेत, हे सर्व प्रतिष्ठित आणि चांगल्या रीतीनं रेराला अनुसरून काम करणारे सर्व बांधकाम व्यावसायिक आहेत. तुम्हाला तिथं नक्कीच चांगल्या रीतीचे जे आमच्या इथं कोल्हापूरमध्ये आता प्रोजेक्ट होत आहेत, बहुमजली इमारत आता आम्हाला तेवीस मजल्यापर्यंतची परमिशनला आम्हाला मान्यता आहे, परवानगी आता. त्यानंतर जे ह्याचा मोठ्या मोठ्या टाउनशिप आता तिथं ज्या चालू आहेत कोल्हापूरमध्ये, त्यांच्या ॲम्युनिटीज काय आहेत, त्यांचे स्पेसिफिकेशन काय आहेत, हे चांगल्या रीतीनं तिथं अनुभवायला मिळेल. आणि सगळं एका छताखाली बघायला मिळत असल्यामुळं तिथं तुम्हाला म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाऊन बघण्याची गरज नाही आहे. तिथं तुम्हाला एका छताखाली सर्व गोष्टी अनुभवायला मिळणार आहेत. हे त्याची एक प्लस पॉइंट आहे. इथल्या ग्राहकांसाठी इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज म्हणून खूप चांगल्या रीतीनं त्याचा फायदा होऊ शकतोय, कारण दिवसागणिक रेट हा वाढत चाललेला आहे. जसं आता आपण बघतोय चांदी आणि सोने हे खूप फास्ट ग्रो होते, पण शाश्वती त्याची किती राहील किंवा कधी परत बॅक बाउन्स येईल हे सांगता येत नाही. पण आतापर्यंत रिअल इस्टेटचा हा इतिहास आहे सगळीकडचा की कधीही रेट उलटे निगेटिव्ह आलेले नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट काय आहे की त्यातून तुम्हाला इन्कम जनरेट होतो भाड्याच्या स्वरूपात किंवा काय. दुसरी गोष्ट तुम्हाला त्याचं म्हणजे सोनं चांदी तुम्हाला थोडंसं लॉकरला ठेवणे किंवा ह्या गोष्टी कराव्या लागू शकतात. ही प्रॉपर्टी तुमची डोळ्यादेखत तशीच राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचं संरक्षण करण्याची वेगळी काय गरज लागणार नाही आहे. आणि रिअल इस्टेटमधली इन्व्हेस्टमेंट ही खूप चांगल्या रीतीनं कोल्हापुरात त्याचे परतावे आत्तापर्यंत मिळालेले आहेत. तर त्यामुळे तो सिंधुदुर्गमधल्या सगळ्या ग्राहकांना त्याचा. आणि दुसरं काय, आमचा महालक्ष्मी सॉरी अंबाबाई कोल्हापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा देखील जो घाल येऊ घातलेला आहे, ज्योतिबा विकास आराखडा, त्यामुळं आमचं आध्यात्मिकदृष्ट्या देखील कोल्हापूरचं एक महत्त्व खूप चांगलं आहे. त्यानंतर कोकणाशी कनेक्टिव्हिटी असेल, तसंच पुणा मुंबई या मेट्रो सिटीशी कनेक्टिव्हिटी असेल, बेंगलोर यांच्या कनेक्टिव्हिटी कोल्हापूरची आहे. या सगळ्या कनेक्टिव्हिटीचा विचार केला तर नक्कीच कोल्हापूरमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट ही अ, चांगली ठरणार आहे. दुसरं एज्युकेशनल हब, तुम्ही आता जर कोल- कोल्हापूरमध्ये कॉलेजेस किंवा हे सगळं जर बघितलं तर ते देखील मेडिकल कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, तर त्यांची संख्या देखील भरपूर आहे. आणि आमचे बरेच कणकवलीतले मित्र देखील अ, कोल्हापुरात के आय टीला, डी वाय पाटीलला आमच्याबरोबर तिथं शिकायला होते. तर अ, बऱ्याच जणांचे ऑलरेडी आहेत देखील फ्लॅट आणि अजून त्यात इन्व्हेस्टमेंट केली तर ती त्यांची सुरक्षित चांगली इन्व्हेस्टमेंट होणार आहे. व्हिजिट करा, मी आवर्जून सांगतो, कारण स्टॉल खरंच बघण्यासारखे असत आहेत.
स्टॉल बघण्यासारखे असतात.
बाहेरून डिझाईन होऊन तिथे इरेक्ट होत आहेत.
एक एक स्टॉलला ऑलमोस्ट पाच पाच सहा सहा दहा दहा लाखापर्यंत खर्च केला.
आणि आम्ही त्यात हो, आणि आम्ही प्राईस काढतोय त्यात पण की अं, एक नंबरचा चांगला स्टॉल कुठला, त्याच्या खाली असं हे त्यांना आम्ही उत्तेजनार्थ पारितोषिक देखील अं, क्रीडाईतर्फे, क्रीडे कोल्हापूरतर्फे देतोय. आणि अं, साधारणतः ह्या चार दिवसात साहेब एक दोन ते अडीच लाख पब्लिक कमीत कमी शंभर टक्के फुटफॉल करते, शंभर टक्के.
सांगितल्याप्रमाणे दालन दोन हजार सव्वीस हे यशस्वी करण्यासाठी आमच्या सभासदांनी खूप प्रयत्न घेत आहेत. तसेच पत्रकार बंधू भगिनींनो, अं, तुम्ही आत्ता जे आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहे ही की दालनची ॲडव्हर्टाईज, कोल्हापूरची काय डेव्हलपमेंट चालू आहे हे दाखवण्यासाठी आम्ही अं, इथं आलेलो आहे. कोल्हापूरमध्ये डेव्हलपमेंटमध्ये सर्किट बेंचचं सांगितलं, एक हजार बेडचं अं, मुश्रीफ साहेबांनी मंजूर करून आणलेलं हॉस्पिटलचं काम प्रचंड वेगाने चालू आहे. I T पार्कसाठी तीस एकर जागा ही अलॉट केलेली आहे. सर्किट बेंचसाठी पण अलॉट केलेली आहे जागा आहे. ह्या दृष्टिकोनातून कोल्हापूरची डेव्हलपमेंट जी उपनगरात जी आता चालू आहे ती फास्ट चालू असल्यामुळे अं, दालनमध्ये त्याचा फायदा होईल असं आम्हाला वाटतं. आणि एअरपोर्ट पण आता आमचं अं, खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे. नाईट लँडिंगचा आता महिना दोन महिन्यात प्रस्ताव गेलेला आहे, आता तो पण मंजूर होईल. त्यामुळे नाईट लँडिंग पण आपल्याकडे आता चालू होईल कोल्हापूरमध्ये. तर अं, माझं इथल्या लोकांना आव्हान आहे की आपण सर्वजण दालनला व्हिजिट करून आम्हाला सहकार्य करावे ही माझी विनंती आहे.
आता या दालनला प्लॅटिनम स्पॉन्सर आहेत आर्या steel rolling private limited, diamond sponsor आहे इटाका सिरॅमिक्स आणि इस्कॉन इस्पात prestige L L P, gold sponsor आहेत केवेस्ट इन्फ्रा हायस्ट्रीट डेव्हलपर, दोन नंबरचे आहेत आविष्कार infra, moto tiles, state bank of India, Yash poly, Simpolo tiles. Silver स्पॉन्सरमध्ये आहेत window expert, Tejas Indus industries, Satish antenna solar system, union bank of India, H R Wintech वेका.
को स्पॉन्सरमध्ये आहेत बेडेकर lifestyle L L P, Om Ganesh constructions, Swapnasheel housing L L P, गाय Gaikwad infrastructure, Gadge development, Sai developers and builders, Vishwakarma builders and developers, S K developers and builders, Suraj estate developers, Constro consultants, the ideal constructions, Varad developers, Raisons constructions आणि लक्झरी रियालिटीज. सेमी को स्पॉन्सरमध्ये आहेत फेराकॉल, हे मटेरियलचे आहेत सगळे, smash elevator, bank of India, N I T car parking system, Oaks interior and interior solutions private limited, Hydra park, great white global, Parryware Roca, Lisha switches, O T I S elevators, Kone elevators या प्रायोजकांचे दालन दोन हजार सव्वीससाठी सहकार्य लाभले आहे.